दीपकजींनी आत्ता आंदोलनाचं स्वरूप सांगितलं, ही आंदोलनाची सुरुवात असेल, कारण दोनच आंदोलनं करून हे आंदोलन काय थांबणार नाही. हे आंदोलन पुढे जोपर्यंत ही सक्ती मागे घेतली जाणार नाही तोपर्यंत ते चालू राहील. तसं पाहिलं तर मुळामध्ये हा विषय पाच मिनिटांमध्ये संपण्यासारखा आहे. मुख्यमंत्र्यांनी जर का जाहीर केलं की मी माझ्या राज्यामध्ये हिंदीची सक्ती करणार नाही, होऊ देणार नाही, त्याच्यासाठी सादरीकरण करण्याची काही गरज नाही आहे. आणि हे दळण कशासाठी द-, दळताय म्हणजे परत तुम्ही जी काय म्हणजे भाजपने जी काही घोषणा केली होती बटेंगे तो कटेंगे, म्हणजे आता बाटेंगे आणि काटेंगे असं त्यांचं एक धोरण दिसतंय की जी काय एक चांगली, अ, एक जिन्सीपणा या सर्व इतर भाषिक आणि मराठी भाषिकांमध्ये राज्यात आणि मुंबईमध्ये आहे, त्याच्यात कुठेतरी मिठाचा नाही तर विषाचा खडा हे टाकतायत. हा माझा स्पष्ट आरोप नाही तर माझा समज आहे की हे चांगलं सगळं चाललंय त्याच्यामध्ये हा विषाचा खडा टाकतायत. कारण हिंदी भाषेला विरोध आम्ही केलेला नाही, पण हिंदी सक्तीला विरोध आमचा आहे आणि तो राहणार. कारण हिंदीला जर का विरोध असता तर हिंदी चित्रपटसृष्टी ही जर का मी चुकत नसेल तर तसं पाहिलं तर मुंबईतच जन्मली असेल. पण एक नक्की की या हिंदी, हिंदी चित्रपटसृष्टीला जे काही जोपासलं, तिचं पालनपोषण केलं, हे मुंबईने केलं, महाराष्ट्राने केलं. अनेक मग अगदी अमिताभजी असतील, अ, हिंदी कलाकार असतील, गायक असतील, संगीतकार असतील, हे मुंबईमध्ये आले आणि मोठे झाले. महाराष्ट्रामध्ये सुद्धा हिंदी चित्रपट हे तुफान चालतात, लोकप्रिय होतात. हिने, अ, हिंदी सिने तारके तारका या सुद्धा इकडे लोकप्रियता कमवतात. म्हणजे एकूण आम्हाला हिंदीचा वावडा नाही आहे, पण हिंदी सक्तीची याचा अर्थ तुमचा जो एक छुपा एजेंडा आहे की कालांतराने ते त्यांचं आधी होतं एक निशान एक प्रधान एक विधान म्हणजे मीच, हा जो त्यांचा आहे. आणि नड्डा जे बोलले होते की कालांतराने देशामध्ये एकच पक्ष राहील, म्हणजे हे सगळं एकाधिकारशाहीकडे यांचं, अ, ही वाटचाल सुरू आहे. कालच त्यांनी आणीबाणीला झालेल्या पन्नास वर्षाचा उल्लेख केला. आता ही भाषिक आणीबाणी ते लागतायत, ही भाषिक आणीबाणी आहे आणि त्याचा विरोध हा आम्ही तर करणार आहोत. पण विशेष म्हणजे शिवसेनेतले गद्दार जे जिकडे मिंदेपणाने राहतायत त्यांना सुद्धा आता बाळासाहेबांचे विचार काय आहेत हे मराठीतून पुन्हा सांगण्याची वेळ आलेली आहे. आम्ही कोणतीही सक्ती ही स्वीकारणार नाही, कोणतीही जबरदस्ती आम्ही लादून घेणार नाही. कारण बाकीचं सादरीकरण वगैरे तुम्ही बोललात, आम्हाला नको म्हणजे नको. आमचं सादरीकरण एकच आहे. कारण हिंदी श-, जबरदस्तीने शिकलं नाही याचा अर्थ हिंदी कोणाला येत नाही याच्यातला भाग नाही आहे. हिंदी सगळ्यांना येत असतं. मध्ये तर ते, अ, आर एस एसचे भैया जोशी ते येऊन तिकडे मुक्ताफळं उधळून गेले होते की मुंबईची घाटकोपरची भाषा गुजराती आहे. म्हणजे मग तुम्ही असे सगळीकडे त्या त्या भाषा जबरदस्ती करणार का? तर हे आम्ही काय चालू देणार नाही. मुळामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की आपला देश हा संघराज्य पद्धतीचा आहे.
आपल्या देशाची जी काय वाटणी झालेली, वाटणी म्हणजे मांडणी, वाटणीपेक्षा मांडणी ही भाषावार प्रांतरचना झालेली आहे. प्रत्येक भाषेनुसार तिला तिचा प्रांत मिळालेला आहे. त्या भाषेला प्रांत मिळाल्यानंतर त्या प्रांताला राजधानी, मुख्यमंत्री हे सगळं मिळालेलं आहे. मी मुख्यमंत्री असताना मला नाईलाजाने मराठी भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये करायला लागली होती, कारण मराठी भाषाच हळूहळू हळू ही लोकं अतिक्रमण करून, म्हणजे आमच्यावरती अतिक्रमण असं तर झालंच, पण भाषेवरती पण हे अतिक्रमण करायला लागले, मराठी भाषेवर अतिक्रमण व्हायला लागलं. म्हणून मी मुख्यमंत्री असताना मराठी भाषा ही सक्तीची केली. म्हणजेच काय की दुकानाच्या पाट्यातसुद्धा मराठीत पाहिजे, मराठी भाषा ही व्यवहारात आली पाहिजे. आता त्याहीबद्दल काही लोकं कोर्टात गेले होते, ते कोण होते, काय होते, कोणाच्या पाठीराखे होते हे आता उघड झालेलं आहे. पण मराठी भाषा जी मी सक्तीची केली होती तिचं पुढे यांनी काय केलं, त्याच्याबद्दल या सरकारने काय पावलं टाकली, हे कुठे माझ्या तरी काय वाचण्यात आलेलं नाहीये. मराठी रंगभूमीचा इतिहास सांगणारं, वाटचाल चालणारं मराठी रंगभूमीचं दालन हे मी त्या तिकडे चौपाटीवरती बिर्ला केंद्र जे आहे तिकडे करायचं ठरवलं होतं. आराखडा मंजूर झाला, गो अहेड दिला, पण तेही या मराठी द्वेष्ट्या आणि महाराष्ट्रद्रोही सरकारने हाणून पाडलं. तिकडे सुद्धा ती जागा आता बिल्डरच्या घशात घालतायत. आता यांचे सगळे लाडके बिल्डर त्यांच्या घशामध्ये मराठी भाषेचं जे एक रंगभूमीचं दालन आम्ही करणार होतो ते त्यांनी त्यांच्या घशात घातलंय. माझ्याच हस्ते मराठी भाषा भवनाचं भूमिपूजन झालं होतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही आला होतात. अजितदादा तेव्हा माझ्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री होते. आता ते अजितदादा गप्प काय आहेत, कारण आम्ही दोघांनी मिळून ते भूमिपूजन केलं होतं. मला नाही वाटत त्या मराठी भाषा भवनाची एक वीट सुद्धा रचली गेली असेल. आता ती जागा तरी त्यांनी ठेवले का ती सुद्धा बिल्डरला दिले, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय. असो असे अनेक विषय आहेत. तूर्त हिंदी भाषेची सक्ती आम्ही आमच्यावरती, आमच्या लहान जी काही मुलं आहेत त्यांच्यावरती लादू देणार नाही. नाही म्हणजे नाही. इकडे कोणतेही सादरीकरण वगैरे करून करण्याची आणि सादरीकरण पाहण्याची काही गरज नाही. कोणाचंही हिंदी सक्ती नसल्यामुळे हिंदी येत नाही असं काही अडलेलं नाही आहे. सगळेजण गुण्यागोविंदाने इकडे दुबे पण बसलेत, सगळे बसलेत, हिंदी भाषिक आहेत. उलट ते आता मराठी शिकवायला निघालेले आहेत, मराठी शिकवत आहेत. तर हे सगळे गुण्यागोविंदानी एकत्रित नांदतायत. भाजपचं मला असं वाटतं ते जे एक धोरण मी म्हटलं एकाधिकारशाहीचं, ते ह्या ह्याच्यातनं त्याला छुपा एजेंडा म्हणू, तो राबवण्याचा प्रयत्न मराठी भाषिक आणि मराठी भाषेचे पुत्र हाणून पडल्याशिवाय राहणार नाही. मी दीपकजी आपल्या ह्या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देतो आहे. मी तर तुमच्यासोबत आहेच, शिवसेनासोबत आहे, पण त्याचबरोबरीने मी तमाम मराठी माणसांना पक्षीय भेदाभेद विसरून या लढ्यामध्ये सामील होण्याचं आवाहन करत आहे, आवाहन करत आहे. मग याच्यामध्ये आपल्या अगदी मी म्हणेन चित्रपटसृष्टीतले विशेषतः मराठी मग त्याच्यात मोठी मोठी नावं आहेत, त्यांनी सुद्धा उतरायला पाहिजे, खेळाडूंनी उतरायला पाहिजे, साहित्यिक तर आलेच, अगदी वकील असतील, सगळ्यांनीच जे जे मराठी भाषेचे पुत्र आहेत, सुपुत्र आहेत, मग ते मुलं मुली दोन्ही, आणि मराठी भाषा त्यांना त्यांच्या हृदयात आहे, त्यांची मातृभाषा आहे आणि मराठी भाषेवरती जे प्रेम करतात ते पक्षभेद विसरून अगदी भाजपमधले सुद्धा अस्सल मराठी माणसं, कारण भाजपमध्ये आता अस्सल लोकं शोधणं हा सुद्धा एक संशोधनाचा विषय झालेला आहे. आणि अस्सल भाजपच्या कार्यकर्त्याला आता काहीतरी एक वेगळा शब्द वापरावा लागेल, कारण सगळे उपरेच त्यांच्या डोक्यावरती बसवलेत. त्याच्यामुळे भाजपमधले राहिलेले अस्सल मराठी प्रेमी यांनी सुद्धा या आंदोलनात सहभागी व्हावं ही एक सगळ्यांना मराठी माणूस म्हणून विनंती करतोय. आणि पुन्हा एकदा सांगतो की कोणी किती प्रयत्न केले तरी हिंदी भाषेची सक्ती ही आम्ही महाराष्ट्रावरती लादू देणार नाही. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिक्षण विभागाचे वरिष्ठ अधिकारी तुम्हाला भेटणार आहेत.
उद्धव जी
शिक्षण मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी तुम्हाला भेटणार आहेत, तुम्ही त्यांची भेट घेणार का?
उद्धव
मी त्यांना आझाद मैदानावर भेटेन जिकडे आमचं आंदोलन सुरू असेल, पण मुळामध्ये हिंदी भाषेची सक्ती ही आम्ही लादू देणार नाही.
उद्धव
नाही, उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी
उद्धव जी उद्धव जी सरकार ने सरकार ने और बीजेपी ने कुछ दिन पहले Press कॉन्फ्रेंस की, कुछ परिपत्रक दिखाया और कहा कि उन्नीस सौ साठ में त्रिभाषा आई, चौसठ में उसका आया और वही हम कंटिन्यू करें।
असेल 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 काही असेल, पण एकोणीसशे साठ साली संयुक्त महाराष्ट्र झालेला आहे आणि मुंबई ही महाराष्ट्राला मिळालेली आहे. त्याच्यामुळे आधी त्रिभाषा असेल ना तर शंभर भाषा सूत्र असेल, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही.
आणि पण उद्धवजी, उद्धवजी
बरं, हे त्रिभाषा सूत्र देशातल्या किती राज्यात आहे? गुजरातमध्ये आहे का? तिकडे हिंदी शिकवत आहे का? शिकवत असेल तर जरूर शिकवा, आमचं त्याला ना नाही आहे. तर तुम्ही तामिळनाडूमध्ये शिकवत आहे का? कर्नाटकात शिकवत आहे का? बरं, त्रिभाषा सूत्र म्हणून आमच्यावरती लादणार असाल तर कर्नाटकातले जे आमचे मराठी भाषिक आहेत त्यांना मराठी बोललं तर गुन्हे दाखल का केले जात आहेत? त्यांना कानडीची सक्ती केली जाते. मग त्यांना त्यांच्या मातृभाषेची जर त्यांनी एक आस असेल आणि त्याच्याबद्दल त्यांनी आवाज उठवला तर त्यांना गुन्हेगार, त्यांना राष्ट्रद्रोहाचे किंवा काय राजद्रोहाचे गुन्हे त्यांच्यावर टाकले जात आहेत. मग तेव्हा कुठे जातं तुमचं सूत्र?
नाही, पण उद्धवजी, उद्धवजी मुख्यमंत्री असं म्हणतायत की हिंदी भाषेची सक्ती केलेली नाहीये, या बाबतीतले गैरसमज पसरवले जातात आणि त्रिभाषा सूत्रासंदर्भात
मराठी मराठी
आम्हाला त्रिभाषा सूत्रच मान्य नाहीये, काय करायचंय मग?
सगळ्या विविध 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 संघटना किंवा जे तज्ज्ञ आहेत त्यांच्याशी बैठक करून अंतिम निर्णय होईल.
मग त्रिभा ऐका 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 ऐक देशामध्ये पुन्हा एकदा सांगतो, देशामध्ये संघराज्य पद्धती आहे. मणिपूरची सुद्धा एक भाषा आहे, आसामची एक भाषा आहे, बंगालची एक भाषा आहे. मग एवढ्या सगळ्या भाषा असताना त्रिसूत्रीच का? त्रिभाषा सूत्री का? मग वीस भाषा सूत्री ठेवा, पंचवीस भाषा सूत्री ठेवा.
मग एक कोणतं सूत्र तुम्ही कशासाठी काढताय? सगळं चाललंय, कोणाचं कोणा वाचून अडत नाहीये, सक्ती वाचून अडत नाहीये, तर तुम्ही ही जबरदस्ती का करताय?
नाही, देशात एक सूत्रपणा यावा आणि अ, विद्यार्थी आपले मागे पडू नये.
म्हणजेच एकाधिकारशाही पाहिजे. जे नड्डा बोलले होते एक पक्ष राहणार, तेच त्यांचंच तेच कारण आहे. म्हणजे one nation one election, one nation one हे, वन हे, वन हे, तर आता जाऊ दे, हे बस झालं.
एज्युकेशन credit education credit score का हवाला, एज्युकेशन एज्युकेशन
तारा भवाळकर यांनी सांगितलं की फक्त चौथीपर्यंत मातृ मातृभाषेतूनच शिक्षण व्हावं.
एक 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 हा
तारा भवाळकर.
एज्युकेशन क्रेडिट स्कोर का हवाला सरकार दे रही है कि अगर तीन भाषा सीखते हैं और कोई दो भाषा सीखता है तो उसका क्रेडिट स्कोर कम होगा और उसके कारण हमारे विद्यार्थी।
ठीक है, क्रेडिट स्कोर बढ़ेगा, जॉब मिलेगा क्या? जॉब दे रहे हैं आप? क्रेडिट स्कोर तो काय क्रिकेटचा स्कोर बोर्ड नाहीये. क्रेडिट स्कोर वाढला तरी त्या नोकऱ्या कुठे आहेत? तुम्ही काय म्हणता?
प्राथमिक शिक्षणाला ते लागूच नाहीये.
नाही नाही, लागू नको नाही, आम्हाला मान्यच नाहीये, लागू असेल किंवा नसेल.
नाही, मुळात भाषावर प्रांतरचना का केली याचा अभ्यास करा.
ज्येष्ठ साहित्यिक तारा भवाळकर यांनी सांगितलं,
मग भाषेवर प्रांतरचना झाले ना,
का केली याचा अभ्यास करा.
ज्येष्ठ साहित्यिक तारा तारा भवाळकर यांनी सांगितलं की चौथीपर्यंत शालेय शिक्षणामध्ये फक्त मातृभाषा ही शिकवली जावी आणि मातृभाषेची सक्ती असावी, इतर कुठली भाषा त्यांना.
म्हणूनच माझं तेच म्हणणं आहे की आत्तापर्यंत सक्तीने कोणाचंच काही चांगलं झालं किंवा सक्ती नाही म्हणून कोणाचं काही अडले असं नाही. परत एकदा सांगतो, आपल्याकडे जे एक ज्याला क्रेज म्हणतो, हिंदी चित्रपटसृष्टी ही मुंबई आणि महाराष्ट्रानेच जोपासली. सगळे कलाकार हे मोठे मुंबईतच झाले, राज कपूरपासून सगळे मुंबईतच मोठे झाले. हिंदी पिक्चर मुंबईत चालत नाही का? म्हणजे लोकांना हिंदी येत नाही तरी हिंदी पिक्चर बघतायत, हिंदी गाणी तरी ऐकतायत. लता मंगेशकरांनी हिंदी गाणी गायली, ते काय कोणाला कळली नाही तरी गाणी ऐकतायत. तर उगाच काहीतरी भाकड कथा सांगू नका. तुमचा एकाधिकारशाहीचा हा प्रयत्न आम्ही इकडे हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
नाही, हिंदी सक्तीला हिंदी सक्तीला विरोध करणाऱ्यांची समजूत
सर सर मराठीच्या मराठीच्या मुद्द्यावर शिवसेनेचा जन्म झाला आणि आता महायुतीत असलेल्या शिवसेनेच्या शिंदे गटाच्या मंत्र्यालाच अशा पद्धतीचा सक्तीचा निर्णय काढावा लागतो, मग मागे घ्यावा लागतो, मग सारवासारव करावी लागते. तुम्ही कसं पाहता की सेनेच्याच मंत्र्यांना
तिकडे पाहण्यासारखं नाहीच आहे काही, तिकडे काहीच पाहण्यासारखं नाहीये, बघू नका तुम्ही पण.
नाही, हिंदी सक्तीला जे जे विरोध करतायत त्या नेत्यांना भेटण्याचं काम दादा भुसे करतायत शालेय शिक्षण.
काय ही त्यांच्यावर परिस्थिती आले, लाचारी मिंदे म्हणतात ते यालाच. हा मिंदेपणा कशासाठी करताय तुम्ही?
तुमची वेळ मागितली, तुमची वेळ मागितली तर भेटणार.
उद्धवजी,
उद्धवजी
या विषयावरती नाही.
राज ठाकरे का स्टँड कैसे देखते हैं इसमें?
उद्धवजी, यामध्ये उद्धवजी
उद्धव जी, राज ठाकरे का स्टैंड कैसे देखते हैं?
मला मी
राज ठाकरे जी का स्टैंड कैसे?
मी कोणाचा स्टँड बिंड काय बघत नाही, माझा स्टँड हा आहे.
नाही, उद्धवजी, महापालिका उद्धवजी
मला बाकीच्यांनी माझा स्टँड काय तो बघावा.
उद्धवजी, महापालिका निवडणुका आहेत, ते सगळं पाहता काही यामध्ये यामागे काही पडद्यामागे काही राजकारण आहे असं तुम्हाला वाटतं का?
बघा, नाही
कारण या निवडणुकांच्या तोंडावरच भाषा अस्मितेचा मुद्दा पुन्हा येतोय.
नाही नाही मी एकच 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 विषय मी जो परवा माझ्या शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त सांगितलं तेव्हाही मी हा विषय घेतला होता की मराठी माणसाला इतर भाषिकांना आपापसामध्ये लढायला लावायचं. आता अधिवेशन आहे, अधिवेशनाच्या तोंडावरती हा सगळा लढा उभा राहील, म्हणजे अधिवेशनाचं बिनबोभाट पार पडेल. यांचे घोटाळे जे आहेत हे घोटाळे आम्ही काढणारच आहोत, पण या घोटाळ्याकडे दुर्लक्ष व्हावं म्हणून हा सगळा खटाटोप आहे. ठीक आहे, सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदीमध्ये माहीत नाही देत का?